नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, जला दो, जला दो, जला दो, जला दो.
काश्मीरमधील हल्ल्याचा निषेध. करवीर शिवसेनेकडून पाकिस्तानी ध्वज आणि अतिरेक्यांचे पोस्टर जाळले. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटक ठार झाल्याच्या निषेधार्थ करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने तावडे हॉटेल चौकात पाकिस्तानी ध्वज व अतिरेक्यांचे पोस्टर जाळण्यात आले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, जला दो, जला दो.
मृतांना श्रद्धांजली अर्पण करत पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना उपनेते आणि जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी भारताच्या सीमांचे संरक्षण करण्यात केंद्र सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करत केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली.
पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलेला आहे, त्या अतिरेक्यानं जाळलेला आहे. खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे. म्हणून आमची घोषणा होती, जला दो जला दो पाकिस्तान जला दो. किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची? का त्यांचे लाड करायचे, कशाने लाड करायचे? आज पाणी बंद करणार, पाणी बंद करणार, एका दिवसात पाणी बंद होणार आहे? तर माझं मत आहे एका दिवसात पाणी बंद होणार नाही आहे. हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ती डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणून इथं देशात आणा, तर तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानही ताकद काय ते. प्रत्येक वेळी असं का घडतं? निवडणुका लागल्या तर हल्ले का होतात? अतिरेकी का जागे होतात? हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय आहे. का असं होतंय? पहलगाम, त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला, आरडीएक्स देशात येतं, कुठं आला आरडीएक्स देशात आपल्या? त्या तपास झाला का? ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती, तिथं सुरक्षा सुरक्षा रक्षक काय करत होते? गुप्तचर खातं काय करत होतं? ह्यांना का कळत नाही अशा?
करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या आंदोलनात उपनेते संजय पवार, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विजय देवणे, हाजी असलम सय्यद, संपर्क प्रमुख विक्रम चौगुले, उपजिल्हाप्रमुख पोपट दांगट, अवधूत साळोखे, विनोद खोत, शशीभाऊ बिडकर, राजेंद्र पाटील, विशाल देवकुळे आणि दीपक पाटील आदी उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी उचगावहून विजय शिंदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.